सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इथे जयदीप गौरीला धक्का मारतो आणि त्यानंतर मात्र ती जोरातच जयदीप असा आवाज देते आणि इकडे ज्योतिषाने जे काही सांगितलेलं असतं ते सगळं अधिराजला आठवत असतं. त्यामुळे तो आता सगळं आठवतो आणि त्याला मागील जन्माचे काही क्षण पण आठवतात. तेवढ्यात मंदिरात झेंडा पडतो आणि आता इथे जोगतीन ओरडते की हा झेंडा खाली पडू देऊ नका, नाहीतर अनर्थ होईल, हा खूप पवित्र झेंडा आहे असं ती म्हणू लागते. इकडे मात्र अधिराजला सगळ्या गेल्या जन्मीच्या गोष्टी आठवू लागतात. दुसरीकडे मंदिरातला झेंडा पकडण्यासाठी सगळेजण धावत सुटतात. त्याचबरोबर लवली, लक्ष्मी आणि अम्मासुद्धा झेंडा पकडण्यासाठी धावतात. त्यांच्याबरोबर जोगतीनसुद्धा धावते आणि इकडे सगळ्यांचे प्रयत्न मिळून ते झेंडा खाली पडू देत नाही आणि जसा ते झेंडा पकडतात तसं इकडे जयदीपसुद्धा जोरात गौरी म्हणून ओरडतो आणि तिचा हात पकडतो. हे बघून आता सोम्याला मात्र मोठा धक्का बसतो आणि तो खूपच टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे मात्र आता नित्याला तो वर खेचतो आणि आपल्या जवळ घेतो आणि घाबरलेली नित्यासुद्धा अधिराजला मिठी मारते. इकडे आता अम्मा, लवली, लक्ष्मी आणि जोगतीन हे सगळेजण त्या जागेवर पोहोचतात आणि जयदीप गौरीला बघतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अधिराज मात्र नित्याच्या गाडीसमोर येऊन माफी मागतो. तेवढ्यात मात्र तो तिला घरी घेऊन येतो आणि आईला आवाज देतो. तिथे शालिनी पण असते आणि त्यावर आता दोघंही दरवाजात बघून सगळ्यांनाच टेन्शन येतं. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.